Lok Sabha मतदारसंघांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी कोण निवडून येऊ शकतं हे चित्र तयार होत आहे. अर्थात एक तर्क आहे, पण एकंदरीत मतदारसंघात घडणाऱ्या घटना, व्यक्त केली जाणारी मतं आणि जनतेचा प्रवाह या गोष्टी पाहिल्या तर एक अंदाज नक्कीच बांधता येतो. असाच एक अंदाज solapurच्या बाबतीत तयार होताना दिसतोय. solapurमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत ram satpute. ram satpute हे पिछाडीवर असल्याचं एक मत व्यक्त केलं जात आहे. अर्थात मतदान होईपर्यंत कधी कोणता बदल होईल सांगता येत नाही, तरी आजच्या स्थितीचं वातावरण तपासलं तरी काँग्रेसच्या म्हणजेच महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde यांना पोषक असल्याचं बोललं जात आहे. आता नेमकं इथे वातावरण असं तयार होण्यामागे नेमकं काय कारण आहे हे पाहिलं पाहिजे. त्यामधलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बाहेरचा उमेदवार. नेहमी solapurच्या जनतेवर बाहेरचा उमेदवार लादला गेलाय. भारतीय जनता पक्षाने स्थानिक उमेदवारांना संधी न देता, स्थानिक पदाधिकारी, नेते यांच्यावर विश्वास न ठेवता बाहेरून उमेदवार बोलावून इथून निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली आहे. अनेकदा भारतीय जनता पक्षाच्या या भूमिकेला मतदारांनी पाठिंबा दिलाय, पण भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी विशेष काही कामगिरी करून दाखवली नसल्याची खंत मतदार बोलून दाखवत आहे असं दिसतंय. विशेष म्हणजे 2019 मध्ये ज्या स्वामींना निवडून दिलं होतं त्यांनी गेल्या 5 वर्षात कोणतीच विकासात्मक भूमिका घेतलेली नाही, शहराच्या उन्नतीसाठी कोणतेच काम केलेले नाही, अशी आजची परिस्थिती सांगण्यात येते. त्यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल तो म्हणजे खासदाराची निष्क्रियता. आपण आता बोलल्याप्रमाणे जसं भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीकडून जो उमेदवार देण्यात आला तो एक बाहेरून देण्यात आला आणि त्यातला त्यात निवडून दिल्यानंतर त्याची निष्क्रियता ही सगळ्यात मोठी निराशाजनक ठरत आली आहे. कारण शहरात कोणकोणते काम खासदार करू शकतो, कोणत्या कामांसाठी संसदेत प्रश्न उपस्थित केला जातो, कोणते काम केंद्र सरकारकडून खेचून आणावे लागतात, या संदर्भात कोणतीच सकारात्मक भूमिका विद्यमान खासदारांनी घेतलेली दिसत नाही. तसंच यंदाही ram satpute यांच्या प्रचाराला आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सांगितलंय की उमेदवाराच्या चेहऱ्याकडे बघून मत देऊ नका, तर मोदी साहेबांकडे पाहून मतदान करा. मुळात निवडणूक प्रक्रिया ही उमेदवाराच्या क्षमतेवर लढवली जाते. इथं तर उमेदवाराकडे पाहूच नका असा जर मेसेज दिला जात असेल तर निश्चितच उमेदवारांच्या क्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात वाव मिळतो असंही बोलल्या जात आहे. यातला तिसरा मुद्दाही महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे भारतीय जनता पक्षाचे एकंदरीत आपण प्रचाराचं समीकरण पाहिलं तर शहराच्या विकासाच्या अनुषंगाने कोणतेही ठोस मुद्दे त्यांच्याकडे नाही आहेत. धर्म सुशील कुमार शिंदे यांच्यावर मागच्या काही वर्षात केलेल्या कामावरून टीका, मोदी, हिंदुत्व अशा बाबींवर ही निवडणूक लढवली जाते. एकमेकांच्या आयुष्यावर, विचारसरणीवर टीका करून प्रचार केला जातोय, पण कोण कोणती कामं करेल, कोणता विकास करेल, काय विजन असेल याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांमध्ये फारशी चंचलता दिसून येत नाही अशी चर्चा आहे. म्हणजे वरील 3 मुद्दे जर आपण व्यवस्थित तपासले तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हे 3 कारणं अतिशय मारक ठरू शकतात असं चित्र दिसतंय. आता एकंदरीत समीकरणाबद्दल, solapurच्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.